सुप्रभात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व शाळांमधल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी माझे गुरु माझा आदर्श या लेखमालेवर आधारित एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या बक्षिसांची स्पर्धा आणली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत या सदरामध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखावर आधारित रोज एक प्रश्न विचारला जात आहे आणि त्या प्रश्नामध्ये असलेल्या पर्यायांवरील अचूक पर्यायावर बरोबरची खूण करून आपल्याला आपलं उत्तर नोंदवायचं आहे.
विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझे आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक सहाचं उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तराच्या मार्गदर्शनासाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. आजचा प्रश्न कुपन क्रमांक सहा, नोएल शाळेची स्थापना कधी झाली? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, नोएल शाळेची स्थापना कधी झाली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा जुलै एकोणीसशे ब्याण्णव. पर्याय क्रमांक दोन समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर अचूक नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर हे कुपन काळजीपूर्वक कापून सांभाळून ठेवा. तुम्हाला शाळेमध्ये दिलेल्या किंवा लोकमतमध्ये प्राप्त झालेल्या प्रवेशिकेमध्ये आपल्याला हे सर्व कुपन स्पर्धेच्या शेवटी क्रमाने चिकटवायचे आहेत, याची सगळ्यांनी नोंद घ्या. या स्पर्धेविषयी तुमच्या मनात कोणताही प्रश्न, शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.